Good morning Leo, good morning, good morning म्हण चल. चप्पल खाऊ, चप्पल खाऊ पागल. मेकअप, मेकअप, लिओचा मेकअप. खा तुम्हाला खा. नीट बस ना बाळा, कसे केस विंचरायचे? हं? खाऊ नको ती चप्पल. Leo, Leo भाऊ, पलीकडची बाजू दाखव ना. चला जेवायला, जेवण कर, जेवण कर. सांडू नको रे, गुड बॉयस ना तू. धर एक घास मम्मीचा, मम्मीचा घास खा. एक घास चिवचा. हॅलो, एक घास काऊचा, काऊचा घास खा. धर काऊचा. चप्पल नको खाऊ. हे कोणाचा? चला Leo साहेब, जेवायला चला.
इतकं सांडलं Leo तू.
सगळं सांडून टाकलंय खाली.
खाता नाही येत नीटनेटकं?
पेडिग्री.
हां.
लात मारली त्याने.
तेच ना, अन्न पाण्याला होय.
विकत भेटतं ते हो, फुकट नाही. सांडवून दिलंय. हा, घरात जाईन पाणी. Leo, मला पाडशील. पाणी खेळत आहे बाळ. तिकडे जा, तिकडे जा, पळ. इकडं कुठं पाणी येड्या Leo. हा हा, रागीन रागीन पाणी खेळत आहे बाळ. ताई, याला आणतो कशी करून. चालला Leo.
कुठं चाललं तुझं बाळ?
शी करायला चाललंय बाळ. नीट चाल रे.
कुठं दिसतंय तुम्ही?
हो, करा सुसू. इकडं बघतोय सू करताना. चल घरात.
चलो चलो, हळूहळू पे, नाकात जाईन बाळा, लागन बाळा ते अँगल. नवीन वस्तू आली ना, या इकडं चल. लागन बाळा ते दरवाजा पडन खाली. वास येतोय ना कलरचा. चल या इकडं, पडन दरवाजा पडन. चलो, काय चाललंय, काय चाललंय? पडन, हा पडन त्या. चल हो इकडं. उघड उघड उघड, उघडता येतं ना तुला? उघड. हो काका इकडे या, हो इकडे या. काय काय आहे?
10 रुपये.
हां, मावा कुल्फी आहे. काय काय? चोकोबार, मावा कुल्फी.
चोकोबार, मावा.
ओके, मावा कुल्फी द्या तीन.
तीन.
हां, थांबा एक मिनिट, नका काढू आताच. द्या तीन, द्या मावा कुल्फी. हां तीन. भारती आली वाटतं, भारतीला घ्यायची का मावा कुल्फी?
ए, कुल्फी घे तुले.
भारती तुला घे कुल्फी. हां, नाही घेणारच होतं आम्ही.
काय करते ते?
एक्साइटमेंट Leoची, Leoला खायची मावा कुल्फी. आहा हा हा, थांब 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 दे. चल चल, खाली बस, खाली बस. हा तशी नसती वडायची, थोडी थोडी खा, थोली थोली चाटा, थोडी थोडी थोडी, तशी नको खाऊ, चाटून चाटून घे. थोडं नको घेऊ बाळा, नीट खा. माझ्या हातात सांडलं. खाली सांडतंय, नीट खा. बस, लाकूड नको, बस फिनिश. अरे लाकूड रे, लाकूड घेऊन पळाला. दरवाजा उघडतोय, आत जायचंय का?
काय आतमध्ये? येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे ना ग. घे तुझी खेळणी, चल खेळणी घे तुझी. ओके खेळणी. बैठो नीचे बैठो. झोपला Leo. हरभरात वाळलेल्या असं काय ते झोपून कसं लागलंय सगळं, नाकात घुसलं, सगळ्या अंगाला लागलं लिओच्या. येडा Leo. लिओसाठी हे गिफ्ट आलंय. तर गिफ्ट कोणी पाठवलंय? सुपर टेल ऑफिस बँगलोरकडून. चला तर मग पाहूया काय आहे याच्यात. त्यांनी लिओसाठी पाठवलेलं आहे नेम टॅग. छान आहे. Thank you so much Super Tails for this. चला तर मग आपण घालून बघूया लिओला. बघ कोणी छान छान गिफ्ट पाठवलं इकडे. चल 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 चल, ओ क क क क घालू आपण. <laughs> काय घातलंय बाळा गळ्यात? काय घातलंय तू? लिओला असं वाटतंय काय घातलंय काय नाही गळ्यात. हे Leo वाजतंय. काय घातलंस तू Leo गळ्यात? वाजतंय ना Leo? पाणी प्यायचंय? बेल्ट व्यवस्थित पॅक करावं लागन, मग नीट बसन ते, नाही तर असं पडून जाईल. Thank you म्हण सुपर टेल्सला. Thank you म्हण गिफ्ट पाठवल्यासाठी. Thank you so much Super Tail म्हण. माझी चप्पल दे Leo, चप्पल दे, चप्पल दे, चप्पल दे, चप्पल दे, चप्पल दे, दे इकडे चप्पल, चप्पल दे. लय मारला आता. चप्पल दे, चप्पल दे, चप्पल दे Leo, चप्पल दे, दे चप्पल, चप्पल दे, धरला धरला, दे चप्पल. Leo Leo, good evening Leo. नाठ्या काय होतंय, काय होतंय ले?
ते घ्यायचं का आता कापड? ऐ पागल. बेल्ट ढिल्ला घातलेला आहे, त्याच्यामुळे ते नेम टॅग थोडं खाली येतं आहे आणि ते खातोय. काहीतरी ॲडजस्टमेंट करावं लागेल. Leo Leo भाऊ, झाडांच्या काही मागं लागू नको. कोण आहे, कोण आहे, कोण आहे तिकडं? ये इकडं चल. Leo चल. नको रे खाऊ ते झाड. Leo लय मारला आता, मारला. तोडू नको, तोडू नको, मम्मी मारीन. टाकून दिलं खाली तोडून. लय मारला आता. इकडं इकडं चल चल. तुझ्या सावलीसाठी झाडं आहेत ना ते चांगले, का तोडितो? सावलीत बसायला आवडतं ना? किती छान फुलं दिसतेत. Leo तो लय मार खाशील हा, झाड तोडलं तर डोळ्यात घुसन ते. काय लागतंय? चल, गुड इव्हिनिंग. झाडणी घ्यायची असं याला. नको नको नको, सोड. चल चल जेवायला. गुड इव्हिनिंग म्हण. चल चल जेवायला. जाऊ नको मला. गुद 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 गुद. चला जेवायला, चला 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 जेवायला चला. चल बाळा, जेवण करू आपण. सकाळी लवकर जेवण केलेलं भूक लागली असं ना? Leoला भूक लागलेली कळत नाही. त्याला भूक लागली तरी बळच चारावं लागत हाताने. स्वतःहून आवडीने कधीच खाणार नाही घोडा. Leo आता चाललाय शीला. इकडं इकडं चलो. त्याचा बेल्ट फिट करायचा आहे. चला चला, गाडी आली. रुको रुको. इकडून पण आली. कुठं चालली काय ना?
केली बाळाशी.
चालायचं का?
चलो. जंप जंप उंचोडी. Leo good night. चल झोपायला. झोप नाही आली. दे इकडं आमचं कापड, दे इकडं, दे इकडं, तिकडं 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 तिकडं. चल पळ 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 पळ. धरला धरला धरला. नाही पळत. नको रे, पाईप चांगला ठेवलाय बाळा मी तो. आंघोळ कधी करायची Leo? उद्या पाणी आल्यावर देऊ का ना तुझ्या अंगावर पाईप सोडून? सकाळी सकाळी थंड पाणी मग कळन. लय मारला याला. हॅलो Leo भाऊ, हॅलो भाऊ. <laughs> ढुसण्या मारितोय मला बैल. चावला का? चावला तुम्हाला? मला चावतो. लय शहाणा झाला का काय? हां, दात किती टोचत आहेत ते. मला चावतो. पाईप आहे माझ्या हातात, किती घाबरले. किती ते डेंजर दात आहेत, किती टोचत आहेत. काही दयामाया आहे का नाही तुला? होय रे माठिया. मी काय म्हणते, इकडे इकडे बघ, काय होतंय? घाबरत नाही तुम्हाला? त्याला घाबरायला काय आणलं नाही, आणलं नाही, घेऊन पळतो. दे इकडं माझं पाईप, पाईप दे, पाईप दे लोट्या, पाईप दे, पाईप दे, दे माझा पाईप, पाईप दे, दे माझा पाईप. दे माझा पाईप, पाईप दे माझा. डेंजर उड्या मारतोय Leo. Leo गोडमा, बस खाली, शांत बस. Sit down. कसा बसलाय घोडा, किती टोचत आहेत दात.
Leo चल झोपायला. Leo गुड नाईट म्हण, चल हो झोपायला. पाईप नको खाऊ. असं तू कुठे दोस दिलं फेकून, मी फेकून दिलं. Leo बाई हो झोपायला, गुड नाईट Leo बाई. हे Leo बाई झोपायला नाही येत, झोप नाही येत. कुठे गेला Leo? काय करतोस बाळा? Leo झोपायचं नाही तुला? Leo कागद दे काढून माझ्याकडं. जोर लगा के हैशा. Leo तुला झोप आली, चल झोपायला. दे इकडं. घेऊ मी, घेऊ मी, घेऊ मी. कशाला देतो माझ्याकडं? नको. घेऊ मी, घेऊ मी. दे इकडं. धरला धरला. टग्या काय टग्या टग्या दे माझं आहे. हां हां पकडू देतोय आणि पकडल्यावर लगेच मागं सरकतोय. Leo चल झोपायला. Leo भाऊ खाऊ नको, खाऊ नको. चल मी चालले. तोडून टाकीतोय खाली. चल आता झोपायला. गुड नाईट, गुड नाईट म्हण चल, दात पडतील. गुड नाईट Leo आता झोपणार आहे. दे माझ्याकडं. चला आता झोपायला, उशीर झालाय, 10:15 वाजलेत. ढिंग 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 ढिंग. कशाला येतो मग माझ्याकडं? घे म्हणतोय, घेतल्या ओढ येतोय पण. झोपायचं असतं Leo. Leo <laughs> असं झोपायचं असतं. Good night. <laughs> येड्या गोड्या, झोप आली बाळाला आता, झोप झोप.